उभं पीक वाहून गेलंय, माती वाहून गेली, प्रपंच उघड्यावर पडलाय, अंगावरच्या कपड्यांनीशी बिगर अन्न पाण्याचा शेतकरी उघड्यावर आहे आणि सरकारच्या मदतीकडं आस लावून बसलाय. आणि अशा परिस्थितीत जर त्याला मदत मिळत नसेल तर काल तुम्ही धाराशिवला बघितलंय किती तीव्र स्वरूपाच्या भावना शेतकऱ्याच्या होत्या. मला वाटतं कदाचित कुणाला ते अतिशयोक्ती वाटेल, कुणाला वाटेल की बाबा ही पद्धत आहे का बोलायची, पण ज्याच्या पोटात आग पडली त्याच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे दुसरं? आता आपणच लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या भावना समजून घ्याव्या लागतील. भले चिडलं, भले अंगावर आले, तर आता आपली जबाबदारी आहे. कारण त्यांची भावना अशी आहे की बाबा आमचं सगळं ह्या ठिकाणी होत्याचं नव्हतं झालंय, पुरतं नुकसान झालंय, आता ही पंचनाम्याचे ह्याचे सोपस्कार तुम्ही आता बाद झाले, आता आम्हाला मदतीचा जो हात आहे तो मिळावा.
मंगळवारी बैठक आहे, मंगळवारी.
आज आपण बघताय की मंगळवारी जी कॅबिनेटची मीटिंग होते त्या मीटिंगला जे मुख्यमंत्री असणार आहेत प्रमुख, त्यांनी ह्या भागाचा पाहणी दौरा स्वतः केला आहे. दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी स्वतः पाहणी दौरा केला आहे. काय प्रकारचं नुकसान झालं आहे आणि किती शेतकऱ्याची शेती बेचिराख झाली हे स्वतः अनुभवलं आहे. जनावरं कशी वाहून घेतली ते बघितलं आहे. आता अपेक्षा आमची त्यांच्याकडनं इतकीच आहे की किमान 50,000 रुपये प्रति हेक्टरी मदत शेतकऱ्याच्या पदरात द्या. आणि दुसरं जे आश्वासन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी दिलं होतं कर्जमाफी देण्याचं, ती कर्जमाफी देण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत हीच आहे की दोन आश्वासनं तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करा. या दोन आश्वासनाकडे आमचे सगळ्यांचे डोळे आणि शेतकऱ्यांचे डोळे लागून राहिलेले आहेत. बघतोय काय करते.
अमित शहा पण दौरा करतायत, NDRFची निकष असेल किंवा केंद्राकडून मदत मिळेल, अपेक्षा भरपूर आहेत अमित शहा यांच्या दौऱ्याकडून.
अमित शहाजी जर आले असतील तर त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की खरंच ह्या भागात या तुम्ही, इथल्या भागातल्या शेतकऱ्याची बेचिराख झालेली शेती बघा, त्याची वाहून गेलेली जनावरं बघा, त्याचा उघड्यावर आलेला प्रपंच बघा. आणि तेही बघितल्याच्या नंतर जे NDRFचे निकष आहेत, ज्या निकषामुळं बऱ्याचशा शेतकऱ्याला त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळत नाही. जर शेतकरी बहुभूधारक असेल, म्हणजे 5 एकरच्या पुढं त्याचं क्षेत्र असेल, तर त्याला खरडून गेलेल्या जमिनीचा लाभ त्या ठिकाणी पैसे मिळत नाहीत. जी NDRFची मदत आहे ती अतिशय आजच्या काळामध्ये फार तुकडी आहे, ती काही भरीव अशा स्वरूपाची मदत नाही, त्याच्यात बदल करणं अपेक्षित आहे. तुम्ही बघितलं असेल विहिरी त्या गाळानं पूर्ण भरतायत, त्याची तरतूद कुठंतरी NDRFमध्ये नाही आहे. मला वाटतं ज्या ज्या गोष्टी ग्राउंड लेवलला त्या ठिकाणी त्या NDRFच्या निकषांमध्ये बदल करणं आवश्यक आहे ते त्यांनी कराव्यात आणि त्याच्या पुढं जाऊन त्यांनी स्वतः बघावं.
स्वतः पाणी.
कारण कसं असतंय, पुढच्या माणसाच्या पोटातली आग आपण स्वतः ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या भागात जाऊन पाहणी करतो तेव्हा त्याची दाहकता आपल्यालाही लक्षात येते. विनंती आणि अपेक्षा इतकीच आहे की आता काही न करता ते जर खरेच या महाराष्ट्राचे कैवारी असतील, शेतकऱ्याचे कैवारी असतील, तर त्यांनी आता शेतकऱ्यांसाठी केंद्राची तिजोरी उघडी करावी आणि ही राष्ट्रीय आपत्ती म्हणून त्या ठिकाणी जाहीर करावी आणि राष्ट्रीय आपत्ती समजून त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करावी. जरी ह्या आपत्तीमध्ये लोकांचं मृत्यू झाले नसतील तितके त्यांना वाटत असेल, पण तुम्ही जर बघितलं असेल तर नुकसानाला अक्षरशः प्रमाण नाही, इतकं भयंकर असं नुकसान इथल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचं झालंय.